मंडळी नमस्कार, मी अमर गावंडे. याआधी आपण एक व्हिडिओ बनवला होता की हलक्या जमिनीमुळे ऊसाचं मोठ्या प्रमाणात नुकसान. पहा, त्याच जागेवर आपण पुन्हा एकदा आहो. त्यावेळेस आपण या ऊसाला शेणखत टाकणं चालू होतं आणि शेणखत आपण डायरेक्ट टाकलं का नाही, त्याआधी आपण 1-2 महिन्यापर्यंत शेतामध्ये आपल्या कुजून घेतलं, त्यानंतर आपण शेणखत टाकलं होतं. पहा, आता तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणात इथं फरक दिसेल. आधीचा व्हिडिओ तुम्ही एकदा पुन्हा पाहून घ्या. तिथं पहा, तुम्हाला पूर्ण मुरुम दिसेल. ते इथचा ऊस पहा किती कशा प्रकारचा, एकदम लहान ऊस आहे. कलरमध्ये पण तुम्हाला थोडा फरक दिसेल. आणि हे जर आपण थोडं समोर गेलो, लावगण पण हा लेट आहे यामध्ये आणि या ऊसामध्ये, पलीकडच्या ऊसामध्ये जो आपण आत्ताच पाहिला आणि या ऊसामध्ये 20-25 दिवसाचा फरक आहे लावगणीचा. खाली पूर्ण मुरुम दिसेल तुम्हाला, टेकडीचा भाग आहे. आणि पहा किती मोठ्या प्रमाणात आपली ऊसाची क्वालिटी जी आहे ती आता बदलली आहे. पहा, इथे एक तुम्हाला पोल पण दाखवला होता मी मागच्या वेळेस आणि हाच तो काटवा आहे. पहा, खूप मोठ्या प्रमाणात इथं बदल झालेला तुम्हाला दिसेल. काय केलं आपण, काहीच विशेष नाही केलं, फक्त आपण जे कुजलेलं शेणखत होतं मी तुम्हाला दाखवलं सुद्धा होतं, ते ऊसाच्या डायरेक्ट बुडामध्ये टाकलेलं दाखवलं होतं मी तुम्हाला. तर एवढा मोठा, एवढी हलकी जमीन सुद्धा पाहून घ्या, खाली मुरुम, फक्त मुरुमच आहे. आणि पूर्ण प्लॉट असा आहे का नाही, हा जो पट्टा आहे दिसत आहे इथून तर हे जे झाड दिसत आहे कडुनिंबाचं, तिथपर्यंत हा पट्टा आहे. तर असा फरक बाकीच्या ऊसाला आणि या ऊसाला खतेसारखीच आहे, तरी जमीन कमजोर असल्यामुळे हा ऊस एवढ्या मोठ्या प्रमाणात मागे राहिलेला आहे. तरी आता खतामुळे आणि ह्या शेणखतामुळे हळूहळू खूप मोठ्या प्रमाणात यामध्ये बदल पाहायला मिळेल. तिकडं पहा, तुम्हाला चांगला ऊस दिसेल आणि एवढा पट्टा तुम्हाला हलका दिसेल. तर मी तुम्हाला त्यावेळेस सांगितलं होतं की अशा जमिनीमध्ये <clears throat> काळी माती किंवा धरणामधला गाळ टाकणे आवश्यक आहे. तर तशा प्रकारे तुम्ही मग थोड्या थोड्या प्रमाणाने तुमची जमीन सुधारण्यास मदत होईल. एकचदा आपण शेणखत टाकलं आणि एवढा मोठ्या प्रमाणात मोठा बदल आपल्याला पाहायला मिळू शकते. जर हेच गोष्ट आपण दरवर्षी केली, शेणखत डायरेक्ट न टाकता जर कुजून त्यामध्ये जीवाणू सोडून जर आपण शेतामध्ये टाकले तर किती मोठ्या प्रमाणात फायदा होईल तुम्ही विचार करू शकता. माझे व्हिडिओ जर आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा आणि मला जर काही सजेशन असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. मी अमर गावंडे, धन्यवाद.